नाशिक जिल्ह्यात मंगळवारी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. वादळी पावसाच्या तडाख्याने अनेक घरांचे नुकसान झाले, तर सुरगाणा तालुक्यातील अनेक गावांमध्ये कांदा शेडसह घरांचे पत्रे उडाले. झाडे उन्मळून पडल्याने वीज खंडित झाली. या अचानक आलेल्या वादळी पावसाने आंबा, फळपिकांचे तसेच कांदा, मका, चवळी, तुती, पोल्ट्री फार्म, बांधकाम सुरू असलेली घरे, कडबा आणि इतर अनेक वस्तूंची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने संबंधित तलाठी, कृषी अधिकारी, ग्रामसेवक यांना शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान झालेल्या शेतमालाचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने तहसीलदार, कृषी अधिकारी, गटविकास अधिकारी यांना कॉम्रेड इंद्रजित गावित, कॉम्रेड भिकाहरी राठोड, कॉम्रेड विजय घांगळे, वसंत बागुल, देवदास गावित, भरत देवजी पवार, चंद्रकांत वाघेरे, सरपंच गिरीश गायकवाड, प्रल्हाद चौधरी, मुकुदा गावित, शिवराम गावित, केदू वाघमारे, शिवदास सहारे, चंदर वाघमारे यांच्यासह ग्रामस्थांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.